विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण काळ, काम, वेग या घटकावर आधारित उदाहरणं पाहतोय, जी स्पर्धा परीक्षेला विचारलेली असतात. खरं तर काळ, काम, वेग या घटकावर आधारित अवघड प्रकार जर असेल तर तो आज आपण पाहणार आहोत. आणि या नमुन्याचे आपण फक्त दोनच उदाहरणं आपल्याकडे अवेलेबल आहेत, दोन उदाहरणं पाहणार आहोत. तीन कामगार असतात, त्या तीन कामगारांना वैयक्तिकरित्या किंवा स्वतंत्ररित्या एखादं काम संपवायचं असेल तर किती दिवस लागतील हे आपल्या उदाहरणात दिलं असतं. परंतु कामगारांचं आपल्याला खोड माहीत आहे, कामगार कामाला वेळेवर येत नाहीत. मग त्या तीन कामगारातला अ नावाचा कामगार कामावर आला, 4 दिवस काम केलं आणि निघून गेला. पुन्हा ब कामगार लावला, ब न उरलेल्या कामातलं निम्म काम केलं, तो बी निघून गेला. आणि म्हणून तिसरा कामगार लावला क नावाचा, तर तो कामगार ते काम किती दिवसात संपवल अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. तर आपण परत एकदा प्रश्न व्यवस्थित समजून घेऊन तो कसा सोडवायचा दोन्ही पद्धतीने बघूया आपण. अगदी सोप्यात सोपा हा प्रश्न कसा सोडवायचा आणि आपण आतापर्यंत काळ काम वेगची गणित कशी सोडवली त्या पद्धतीने सोडवल्यानंतर किती वेळ लागतोय हे आपण तुलनात्मक पाहून कुठल्या पद्धतीने सोडवायचं ते आपल्या आपण ठरवायचं आहे. बघा, एक काम अनुक्रमे अ 20 दिवसात, अ ला ते काम संपवायला दिलेली माहितीनुसार 20 दिवस लागतायत. म्हणजेच आपण जे आतापर्यंत शिकलो होतो अ चं एका दिवसातलं काम किती असणार आहे, 1/20, बरोबर. परत दिलं आपल्याला ब 25 दिवसात, तेच काम ब 25 दिवसात संपतोय, म्हणजे ब चं एका दिवसातलं काम किती असणार आहे, 1/25 असणार आहे. 1/25 हे काम त्यानं पूर्ण केलेलं असणार आहे. म्हणजे पूर्ण कामाच्या 25 भाग केल्यानंतर त्यातला एक भाग तो एका दिवसात संपवणार आहे. आणि क तेच काम 30 दिवसात संपवतं ही आपल्याला दिलेली माहिती आहे. आणि म्हणजे त्याचं एका दिवसातलं काम हे 1/30 असणार आहे. हे आपण आतापर्यंत या पद्धतीने उदाहरण सोडवत होतो. मात्र इथं काय झालंय बघा, अ न काय केलं, पुढची माहिती आपल्याला दिली आहे. अ न काम सुरू केलं तर 4 दिवसात तो काम सोडून गेला, 4 दिवसात काम केलं म्हणजे अ चं एका दिवसाचं काम 1/20 आहे, एका दिवसाचं काम त्याचं 1/20 आहे. आणि त्याने 4 दिवस काम केलं म्हणजे त्याला जर 4 न गुणलं तर अपूर्णांकाचा तिरकस गुणाकार होतोय, 4 1 4, 4 5 20, 1/5 काम त्यानं केलंय. आता इथं न दिलेली माहिती, उदाहरणार्थ दिलेल्या माहितीच्या आधारे न दिलेली माहिती शोधून काढायची. त्यानं काम किती केलंय, 1/5 केलंय. म्हणजे कामाचे जर 5 भाग होत असतील त्यातला एक भाग त्यानं संपवलाय. उरलेलं काम किती आहे, तर उरलेलं काम किती असणार आहे, कामाचे भाग किती केले तर 5, त्यातला एक भाग संपला. म्हणजे उर्वरित काम हे इथं आपल्याला दिलेलं नाही, परंतु आपण पहिल्यांदा हे उर्वरित काम काढून घेतलं. आता पुढे काय झालं बघा, ह्या उर्वरित कामाच्या दिले काम सोडून गेला, गेल्यावर राहिलेल्या कामातील अर्धे काम, अर्धे अर्धे आपण गणिताच्या भाषेत 1/2 न लिहितो. अर्धे काम ब न केलं म्हणजे ब न किती काम केलं कसं काढायचं? 4/5 गुणुले 1/2, अर्ध काम केले. मग अपूर्णांकाचा गुणाकार आहे, ही तर गणिती प्रक्रिया आपल्याकडे. तिरकस गुणाकार जातो 2, उरलं किती? त्यानं पूर्ण केलं काम 2/5 आणि शिल्लक पण किती राहिलं? आता परत शिल्लक काम किती राहिलं? 4/5 मधलं 2 निम्म केलं म्हणजे 2/5 झाले आणि 2/5 शिल्लक राहिले. आता हे 2/5 काम क पूर्ण करणार आहे. क एका दिवसात 1/30 काम करतोय, क एका दिवसात 1/30 काम करतोय आणि कच्या वाट्याला आलंय 2/5 काम. गणिताच्या भाषेत आपण काय करतो मग 2/5 ला राहिलेल्या कामाला ह्याच्या एका दिवसाच्या कामाला जर भागलं तर त्याला एकूण किती दिवस लागतील ते निघणार. मग याला आपण भागतोय, किती न भागतोय? 1/30 न भागतोय. आणि 1/30 न भागायचं म्हणजेच 30/1 न गुणायचं आहे. 2/5 गुणुले 3/30/1. आता व्यस्त करून गुणाकार करत असतो. 5 एके 5, 5 6 30, 6 गुणिले 2 12 दिवस. 12 उत्तर आलं. म्हणजे अ ला ते 2/5 काम, सॉरी क च्या वाटणीला आलेलं 2/5 काम आहे ते पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागले? 12 दिवस लागले. हे या पद्धतीने आपण गणित करतोय. आता दुसरी पद्धत काय सांगते गणिताची ते समजून घेऊया. अ ला 20 दिवस लागतायत, अ ला 20 दिवस लागतायत, ब ला 25 दिवस लागतायत, क ला 30 दिवस लागतायत. म्हणजे कामाचे युनिट्स मध्ये जर काम आपण मोजलं किंवा कामाची संख्या जर मोजली तर ती संख्या ह्या 20 न भाग जाणार असणार आहे, ह्या 25 न भाग जाणार असणार आहे आणि ह्या 30 न भाग जाणार असणार आहे. म्हणजेच ते कामाचे युनिट्स ह्यांच्या मसावी एवढे असतील. आणि मग यांचा मसावी जर आपण काढला, यांचा जर मसावी आपण काढला तर आपण 300 हा मसावी काढू शकतो. म्हणजे कामाचे एकूण युनिट किती आहेत? 300 आहेत. किती युनिट्स आहेत कामाचे? सॉरी लसावी काढला, मसावी नाही. युनिट्स किती झाले कामाचे? आणि मग 300 युनिट्स आहेत कामाचे. त्या 300 युनिट संपवायला ह्याला 20 दिवस लागत आहेत. म्हणजे ह्याचं एका दिवसातलं काम किती आहे? 15 युनिट्स आहे.
याचा भागाकार आला की ह्याचं एका दिवसातलं काम युनिटच्या भाषेत किती आहे? 15. ते कसं काढलं आपण? 300 भागिले हे 300 युनिट संपायला 20 दिवस लागतायत, म्हणजे एका दिवसाचं काढायचं असलं तर 300ला 20 न भागावं लागेल. आणि मग ह्याचे एका दिवसात संपणारे युनिट किती आहेत? 15 युनिट आहेत. 15 युनिट काम संपविलं हे ना, पण 15 युनिट पैकी 15 युनिट प्रमाणे त्याने 4 दिवस काम केलंय. 15 युनिट प्रमाणे किती दिवस काम केलंय? 4 दिवस काम केलंय. म्हणजे जर ह्याला गुणलं आपण 4 न, तर अन काम किती संपलंय? 60 युनिट संपले. एकूण युनिट किती होते? 300 होते. मग 300 युनिट असताना याला 25 दिवस लागत होते, म्हणजे ह्याचं एका दिवसाचं काम किती होतं? 300 भागिले 25 होतं. 25 एक 25, उरले 5, 5 वर 0 घेतला. ह्याचं एका दिवसातलं काम किती होतं? 12 युनिट्स होतं. पण आता ह्याच्या वाटण्याला युनिट्सच किती आले? 240 युनिट्स आले. का 240 आले? तर ह्या अन 200 360, सॉरी 300 पैकी हे 60 युनिट संपलेत. 300 मधून 60 जर वजा केले आपण तर उरतात किती? 240 युनिट. आणि ह्या 240 युनिट्स मधलं अर्ध काम त्याने केले. म्हणजे अर्ध काम केले म्हणजे 240 ला किती भागावं लागेल? 2 न भागावं लागेल. 120 युनिट शिल्लक राहिलेत. 120 युनिट शिल्लक राहिले. त्यानं काम किती दिवस केलं असेल मग हे युनिट संपवायसाठी? ह्याच्या वाटणीला ह्यानं 120 युनिटचं काम केलंय, एका दिवसात ते 12 युनिटचं काम संपवतंय. म्हणजे 12 आहे 120, 12 आहे 120. या हिशोबानं त्यानं 10 दिवस काम केलं. त्याचं आपल्याला विचारलं नाही किंवा दिलं नाही, पण तरी पण आपण बघू त्यानं किती दिवस काम केलंय? 10 दिवस काम केलंय. आणि पुढे आता क काम करणार आहे. कच्या वाटण्याला युनिट किती राहिले? 120 युनिट राहिले. कच्या वाटण्याला 100 युनिट राहिले. पण कचं एका दिवसाचं काम किती काढावं लागेल आपल्याला? 300 युनिट्स आहेत, त्यातलं क एका दिवसात 300 युनिट संपवायला क 30 दिवस घेतोय, तर एक दिवस किती काम किती होईल? 3 1 3, 10 युनिट होईल. आणि कच्या वाटणीला युनिट किती आले? हे 120 संपल्यानंतर 120 शिल्लक राहिले. 120 युनिट त्याच्या वाटणीला आले आणि 120 युनिट वाटणीला आले, परंतु तो एका दिवसात किती युनिटचं काम संपवतोय? 10 युनिटचं काम संपवतोय. म्हणून त्याला जर 10 न भागलं तर ते 120 युनिट संपायला किती दिवस लागतायत ते आपल्याला कळतंय. किती लागतायत? 12 दिवस. म्हणजे आता ह्या गणितात पुन्हा समजा गणित वाढवून विचारलं जाऊ शकतं. कसं? अ न 4 दिवस काम केलंय, ब न किती दिवस केले आपल्याला माहित नाही, क न किती दिवस केलं माहित नाही, एकूण काम किती दिवस चाललं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे 4, हे 10, 14 आणि हे 12 26. असाही याच्या पुढचा प्रश्न अवघड बनवून आपल्याला विचारला जाऊ शकतो. तो अशा पद्धतीने सोडवायचा. युनिटच्या पद्धतीने खूप सोपं जातंय. लसावी काढायचा, लसावीला प्रत्येक संख्येने भागायचं, त्याचे एका दिवसातले युनिट्स येतात. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडू शकतो. आणखीन एक उदाहरण बघूया. आणि मग 12 दिवस आपल्या पर्याय उत्तर क्रमांक 1 आहे आणि म्हणून या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 1 हा उत्तर असणार. आणखीन एक उदाहरण आपण अशा प्रकारचं पाहू. एक काम अनुक्रमे अ 12 दिवसात, ब 15 दिवसात, क 24 दिवसात स्वतंत्रपणे संपवतात. अ ने काम सुरू केल्यावर 3 दिवसात तो काम सोडून गेला. तो सोडून गेल्यावर ब त्यानंतर 5 दिवस काम केले व तोही सोडून गेला. त्यानंतर उर्वरित काम क ला पूर्ण करण्यास सांगितले, तर क ला काम करण्यास किती दिवस लागतील अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. मग असा प्रश्न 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 आहे. आपण आता सुरुवातीला सोडवताना दुसऱ्या पद्धतीने सोडूया. मागा सोडवलेल्या अ ब क. अ ला काम करायला लागतायत 12 दिवस, ब ला काम करायला लागतायत 15 दिवस आणि क ला काम संपवायला लागतायत 24 दिवस. ज्यावेळेस काम अर्ध्यातनं सोडून गेलेत कामगार त्यावेळेस युनिटची संख्या आपल्याला काढायची असते. मग 12 दिवसात संपत आहे, 15 दिवसात संपत आहे, 24 दिवसात संपत आहे, तर ते युनिटची संख्या किती असणार आहे? तर यांच्या लसावी एवढी असणार आहे. 12च्या पाड्यात आणि 15च्या पाड्यात असणारी संख्या 120, 24 ला भाग जाणारी पण असायला पाहिजे ती संख्या. 24 न 60 ला भाग जात नाही, त्यामुळं 120 युनिट्स असतील. किती युनिट्स असतील? 120. ते काम 120 युनिट एवढं असेल. आणि मग आता अ चं एका दिवसातलं काम काढायचं आपल्याला. 12 दिवसात अ 120 युनिट संपवतोय, तर एका दिवसात कसं काढावं लागेल एका दिवसातलं काम अचं? तर 120 भागिले 12 करावं लागेल. 12 1 12, 12 10 120. एका दिवसात अ किती युनिट संपवतोय? 10 युनिट संपवतोय. आता ब चे एका दिवसातलं युनिट काढायचं किंवा एका दिवसातलं काम काढायचं आहे. 120 युनिट आहेत, 120 ला 15 ने जर भागलं, 15 8 20. ब एका दिवसात किती युनिट संपवतोय? त्यातले 8 युनिट संपवतोय. आणि क 120 भागिले 24 केलं तर एकूण कामातले म्हणजे 120 पैकी अ एका दिवसात 5 युनिट संपवतोय. 24 5 20. आता पुढे दिलेल्या माहितीनुसार आपल्याला काय करायचं आहे बघा.
अ न किती दिवस काम केलंय? 3 दिवस काम केलंय, म्हणजे 30 दिवस, 30 युनिट त्यानं संपवलेत. किती युनिट संपवलेत? 30 युनिट त्यानं संपवलेत. एकूण युनिट किती आहेत आपल्याकडे? 120. 120 मधले किती गेले? 30 गेले. राहिले किती युनिट? 90 युनिट्स राहिले. पुन्हा काय केलंय? ब आलाय आणि ब न 5 दिवस काम केलंय. ब न एका दिवसातले त्याचे किती युनिट आहेत आपण काढले तिथं? 8 युनिट्स आहेत. एका दिवसाला 8, 5 दिवस काम केलंय म्हणजे किती युनिट संपवले त्यानं? 8 पंचे 40 युनिट संपले. आता 90 युनिट मधले पुन्हा ह्याने 40 संपवलेत, म्हणजे राहिले युनिट किती शिल्लक? 50 युनिट राहिले. आणि हे 50 युनिटचं काम कोण करणार आहे? उर्वरित काम म्हणजे राहिलेलं काम कोण करणार आहे? क करणार आहे. क एका दिवसाला 5 युनिट संपवतोय. क एका दिवसाला 5 युनिट संपवतोय आणि क ला 50 युनिट संपवायचे. 5 न जर 50 ला भागलं तर क ला ते काम संपवायसाठी किती दिवस लागतायत? 10 दिवस लागतायत. पर्याय आपल्याकडे 10 आहे का? पर्याय आहे आपल्याकडे 3 नंबरला पर्याय आहे 10. म्हणजे अशा पद्धतीने आपण युनिट काढून एका दिवसात युनिट काढून अशा पद्धतीने हे अर्ध्यात काम सोडून गेलेले उदाहरण. हीच संकल्पना आपल्याला पुढे उद्यापासून जो आपण, उद्या नाही रविवारपासून जो आपण घटक बघणार आहे पाण्याची टाकी व नळ, त्या उदाहरणात सुद्धा ह्या संकल्पना आपल्याला वापरावी लागणार आहे. युनिटची संख्या किंवा त्या 3 संख्येची लसावी, 3 नळांची लसावी, अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवू शकतो. परत आपण ज्या पूर्वीच्या पद्धतीने सोडत होतो, अ चं एका दिवसाचं काम किती आहे? 1/12. ब चं एका दिवसाचं काम किती आहे? 1/15. क चं एका दिवसाचं काम किती आहे? 1/24. त्या कामातलं अ ने किती काम संपवलंय? 3 दिवस काम केले, 3/12 काम केले, 3/12 काम केले म्हणजे उरलेलं काम किती आहे? त्या कामाचे 12 भाग केले, 12 भाग केले, 12 भागातले 3 भाग यानं संपवलेत, म्हणजे राहिलेलं काम जे आहे ते 9/12 असणार आहे. आणि मग 9/12 या कामातलं दिवसाला 1/15 याप्रमाणे, दिवसाला 1/15 याप्रमाणे ब न किती दिवस काम केलंय? 5 दिवस काम केलंय. तर याला 5 न गुणलं तर 5/15 5/15च पुन्हा 1/3 होते. म्हणजे अ न किती काम केलंय? 1/3 काम केलंय. अ न काम किती केलंय? 1/3 काम केलंय. आणि अ या 9/12तनं हे 1/3 वजा करावं लागेल, म्हणजे क च्या वाटीला किती काम आलं आपल्या लक्षात येईल. मग याची वजाबाकी केली 1/3 आणि मग अपूर्णांकांची वजाबाकी आहे. अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना आपण असं शिकलोय की छेद समान करून घेतो. मग छेद समान केल्यानंतर याचा छेद आपण 12 करू शकतो. याला 12 केलं म्हणजे 4 गुणले, ह्याला पण आपल्याला 4 गुणावं लागेल, म्हणजे 4 आलं. 9/12 वजा 4/12 म्हणजेच 5/12 काम शिल्लक राहिले. कुणासाठी? क साठी. क साठी किती काम शिल्लक राहिले? 5/12 काम शिल्लक राहिले. आणि मग क एका दिवसात 1/24 काम संपवतोय. 5/12 भागिले 1/24 किंवा 5/12 भागिले 1/24. ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये भागाकार चिन्ह असतं त्यावेळेस आपण त्याचा गुणाकार व्यस्त घेऊन गुणाकार करतो. 24/1, 12 एके 12, 12 दोन्ही 24, 5 गुणिले 2 10. 10 हे क ला राहिलेलं 5/12 काम संपवायला लागणारे दिवस आहे. दोन्ही पद्धतीने उत्तर 10 येते, पण ही पद्धती समजायला थोडीशी अवघड आहे असं मला वाटतं. आपण ह्या पद्धतीने जर उदाहरण सोडवलं तर आपलं उदाहरण निश्चितपणे बरोबर येणार आहे, कुठलाही गोंधळ होणार नाही, वेळ सुद्धा वाचणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या व्हिडिओसाठी नक्की भेट द्या. धन्यवाद.